नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू
तर बघा काय बातमी आहे. नवीन वर्ष 2025मध्ये सरकारी कर्मचाऱ्यांसाठी महागाई भत्ता वाढीच्या संदर्भात मोठी बातमी समोर आली आहे. सध्या उपलब्ध असलेल्या आकडेवारीनुसार <laughs> जानेवारी 2025पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 53 टक्क्याहून 56 टक्क्यापर्यंत पोहोचण्याची शक्यता आहे. सरकारी कर्मचाऱ्यांना दरवर्षी दोनदा महागाई भत्त्याचा लाभ दिला जातो. यामध्ये जानेवारी आणि जुलै महिन्यात सुधारणा केली जाते. 2024च्या जुलै महिन्यात महागाई भत्ता 50 टक्क्याहून 53% करण्यात आला होता, पण यावेळी अपेक्षित 4 टक्क्या तुलनेने केवळ 3 टक्क्यांनी वाढ झाली. जानेवारी 2025मध्ये वाढ कशी होईल बघा. आतापर्यंत जुलै ते ऑक्टोबर 2024पर्यंतच्या अखिल भारतीय ग्राहक किंमत निर्देशांक AICPIच्या आकडेवारीनुसार जानेवारी 2025मध्ये महागाई भत्ता 3 टक्क्यांनी वाढण्याचा अंदाज आहे. बाकी नोव्हेंबर आणि डिसेंबर महिन्याच्या आकडेवारी आल्यानंतर वाढ निश्चित होईल. तसे पाहता महागाई भत्ता जानेवारी 2025पासून लागू होईल. मात्र सरकारचा अंतिम निर्णय मार्च 2025मध्ये अपेक्षित आहे. ही वाढ मागील महिन्यापासून लागू राहील, त्यामुळे कर्मचाऱ्यांना महागाई भत्त्याचा फरक देखील मिळेल. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.